तर सुजय विखे पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर लागलीच काल मातोश्री गाठले आणि उद्धव ठाकरेंचे आशीर्वाद घेतले. विखे पाटील घराण्याची ही तिसरी पिढी आहे जी Matoshree वर गेली.
सुजय विखेंनी घेतले उद्धव ठाकरेंचे आशीर्वाद. विखे पाटलांची तिसरी पिढी Matoshree वर. सुजय विखे पाटील यांनी भाजप प्रवेश केला आणि दुसऱ्याच दिवशी त्यांनी मातोश्री गाठलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी सुजय Matoshree वर गेलेत आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. दक्षिण अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून निवडून यायचं असेल तर शिवसेनेच्या मदतीची गरज सुजय यांना लागणार आहे. त्यामुळे नगरमधून विजय मिळवून राष्ट्रवादीला पर्यायानं पवार घराण्याला शह देण्यासाठीच सुजय यांनी मातोश्रीची पायरी चढल्याचं बोललं जातंय.
मी काल भारतीय जनता पार्टीमध्ये माझा प्रवेश झाला आणि मी संभाव्य उमेदवार म्हणून मुख्यमंत्र्यांनी अ, त्या ठिकाणी घोषणा केली आहे आणि म्हणून युती धर्म या नात्याने मला अ, शिवसेनेचं आशीर्वादाची गरज होती आणि मी पक्ष अध्यक्षांची वेळ मागितली. मला मनापासून आनंद वाटला आज या ठिकाणी येऊन अर्धा तास त्यांनी मला वेळ दिली, चर्चा केली. महाराष्ट्राच्या राजकारणाबाबतीत त्यांनी मला जे काही चर्चा त्यांनी माझ्याशी केली आणि एक मुलगा म्हणून एवढ्या लवकर अ, आशीर्वाद दिला.
तुझे तुम्हाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पूर्ण ताकदीने इथले जे सगळे स्थानिक शिवसैनिक आहेत ते तुमच्यासोबत उभे राहतील. अं, विजयी व्हा.
बरं, सुजय विखे पाटील Matoshree वर गेल्यानंतर जुन्या आठवणी ताज्या झाल्या आहेत, कारण सुजय यांच्या आधी राधाकृष्ण विखे पाटील आणि बाळासाहेब विखे पाटील यांनीही मातोश्रीची पायरी चढली आहे. सुजय यांचे आजोबा बाळासाहेब विखे पाटील हे कट्टर काँग्रेसी नेते होते. मात्र त्यांनी नंतर शिवसेनेत प्रवेश केला आणि केंद्रात मंत्रिपद मिळवलं. त्यांचे सुपुत्र राधाकृष्ण विखे पाटील यांनीही युतीच्या सत्ता काळात शिवसेनेकडून मंत्रिपद भूषवलं. त्यानंतर ते पुन्हा स्वगृही म्हणजेच काँग्रेसमध्ये परतलेत. सत्तेसाठी काही पण असं सध्याचं वातावरण. सुजय विखे पाटलांनी मातोश्री गाठल्यानंतर ही उक्ती पुन्हा अधोरेखित झालीय हे नक्की. Bureau report, Saam T V.